नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या मागं तुम्ही जो काय हा ढीग पाहताय हा संपूर्णपणे खराब टोमॅटोचा ढीग आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे टोमॅटोला टूटा नागाईनं छेद केलेला आहे, ज्यामुळे हा संपूर्णपणे टोमॅटो खराब झालेला आहे. हा जो काही टोमॅटो असेल हा संपूर्णपणे शंभर कॅरेटचा टोमॅटोचा माल असेल. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर चर्चा करणार आहे की टोमॅटोची शेती करत असताना, किडींवर नियंत्रण मिळवत असताना, बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण मिळवत असताना जो काही वेळेला महत्त्व आहे ते वेळेचं महत्त्व खूप आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर चर्चा करणार आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो काही तुम्ही संपूर्णपणे ढीग पाहताय हा त्या शेतकऱ्याने ट्रॉलीमध्ये भरून आणून इथं टाकलेला आहे. हा जो काही खराब माल आहे हा दोन तोड्याचा खराब माल आहे, जो सर्वसाधारणपणे शंभर ते एकशे वीस कॅरेट एवढा असेल. म्हणजे सर्वसाधारणपणे जर का हा माल असेल ना तर दोन ते अडीच टन माल तुमचा दोन तोड्याला जर टूटा नागाईने निघत असेल तर तुमचं हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर टूटा नागाईच्या नियंत्रणासाठी तुम्हाला टोमॅटो शेती करत असताना वेळेला महत्त्व देणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही वेळेवर फवारण्या करणार नाही तर तुम्हाला अशा प्रकारच्या अडचणींना सामोरं जायला लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टूटा नागाईवर नियंत्रण मिळवण्यासाठी कशा प्रकारे फवारणी नियोजन करायचं आहे याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, टूटा नागाईचं जर का आपण दोन पार्ट केलं तर पहिल्या पार्टमध्ये जर का टूटा नागाई आली तर त्यावर तुम्हाला कंट्रोल मिळवता येतो, पण दुसऱ्या पार्टमध्ये जर का टूटा नागाई आली आणि त्यावर जर तुम्ही प्रभावीपणे लगेच नियंत्रण मिळवलं नाही तर तुम्हाला त्यावर नियंत्रण मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, पहिल्या तीस दिवसांमध्ये टोमॅटोच्या टूटा नागाई जरी आली तरी तिचं इन्फेक्शन हे पानांवर झालेलं असतं, ज्यामुळे तुम्हाला नियंत्रण मिळवता मिळवणं जरा सोपं जातं. परंतु जेव्हा तीस दिवसानंतर फुलावस्था येते, फुलावस्थेनंतर जसं का सेटिंग होतं आणि सेटिंगनंतर जी काय तुमची फळांची आकार वाढायला सुरुवात होतो आणि त्या परिस्थितीमध्ये जर का टूटा नागाई आली तर तुमच्या प्लॉटमध्ये कंट्रोल हा मिळत नाही. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्हाला काय करायचे तर यासाठी तुम्हाला तुमच्या प्लॉटचा जो काही कालावधी आहे तो नव्वद दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्हाला तीस तीस आणि तीस अशा तीस तीस दिवसाच्या तीन विंडो बनवायच्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे व्यवस्थितपणे कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. तर आता मी तुम्हाला या तीन विंडोमध्ये कशा प्रकारे कीटकनाशकांचा वापर करायचे हे मार्केटच्या नावानुसार सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या एक ते तीस दिवसाच्या विंडोमध्ये तुम्हाला सुरुवातीला दहाव्या दिवशी ओलियम फ्लेक्सीची आळवणी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला रसशोषक किडी असेल, नाग आळी असेल, काळी कुरतडणारी आळी असेल, टूटा नाग आळी असेल यावर नियंत्रण मिळणार आहे. तर या कीटकनाशकाचा वापर तुम्हाला झिरो पॉईंट पाच एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये आळवणीमध्ये करायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला शेतकरी मित्रांनो रोप लागवडीनंतर वीस दिवसांनी बेनेवियाचा स्प्रे घ्यायचा आहे. बेनेवियामध्ये तुम्हाला माहिती आहे सायनाट्रॅनिलप्रोल हा डायमाइड गटातील कीटकनाशक घटक असतो. याचा वापर केल्यामुळे तुम्हाला रसशोषक किडींवर, नागाईवर आणि प्रामुख्याने टूटा नागाईवर पहिल्या वीस दिवसांमध्ये आणि तिथून पुढे पाच दिवसांमध्ये पंचवीस दिवसापर्यंत तुमचं नियंत्रण मिळालेलं आहे. तुम्हाला पंचवीस दिवसापर्यंत किडींचा काय ना टूटा नागाईचा काय प्रॉब्लेम राहणार नाही. आता पंचवीस ते तीस दिवसांमध्ये तुम्हाला आलिका किंवा सोलोमॉन यापैकी एका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे सुद्धा तुम्हाला आळी गटातील किडे असतील, रसशोषक किडे असतील, नाग अळी असेल आणि टूटा नाग अळी असेल यावर नियंत्रण मिळणार आहे. आता हे झालं तुमच्या तीस दिवसांच्या स्प्रेचं आणि आळवणीचं नियोजन. यामध्ये तुम्ही जश जे काय आहे ते व्हॉल्यूम फ्लेक्सीची दहाव्या दिवशी घेतली ड्रिंचिंग, विसाव्या दिवशी बेनिव्याचा स्प्रे घेतला आणि पंचवीस ते तीस दिवसांदरम्यान सोलोमॉन आणि अलिकाचा स्प्रे घेतला. आता शेतकरी मित्रांनो प्रामुख्यानं जो काही टुटाचं इन्फेक्शन जास्त प्रमाणामध्ये होतं तो दिवस असतो तीस ते साठ दिवसांच्या काळात. या काळामध्ये तुमच्या झाडामध्ये फुलावस्था असते, छोटी छोटी फळांचं सेटिंग झालं असते, फळांचा आकार वाढत असतो. या परिस्थितीमध्ये टुटा नागाईच्या नियंत्रणासाठी तुम्हाला चांगले स्प्रे घेणं गरजेचं आहे. तर तीस ते साठ दिवसांच्या दरम्यान तुम्ही तुम्हाला काही तीन ते चार स्प्रे चांगले सांगणार आहे. तर पहिला स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो पस्तीसाव्या दिवशी बी एस एफ कंपनीच्या एक्सपोनसचा. तर एक्सपोनसचा स्प्रे घेतल्यामुळे तुम्हाला रसशोषक किडी, नाग अळी, काळी कुरतडणारी अळी असेल या सर्व प्रकारच्या किडींवर नियंत्रण मिळतं. तर एक्सपोनसचा स्प्रे तुम्हाला रोप लागवडीनंतर पस्तीसाव्या दिवशी पंचवीस मिली प्रति एकर या प्रमाणामध्ये घ्यायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो हा झाला तुमचा एक्सपोनसचा स्प्रे. एक्सपोनसच्या स्प्रेनंतर शेतकरी मित्रांनो तुम्हाला परत एकदा सिजेंटा कंपनीच्या इव्हिसेंट या कीटकनाशकाचा स्प्रे घ्यायचे. इव्हिसेंटचा जो काही स्प्रे आहे तो रोप लागवडीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांच्या दरम्यान घ्या, ज्यामध्ये तुम्हाला माहिती आहे ल्युफेन्युरॉन आणि इमामेक्टिन बेन्झोएट हे दोन कीटकनाशक घटक असतात. याचाही वापर तुम्ही चोवीस ग्रॅम प्रति दोनशे लिटर म्हणजे चोवीस ग्रॅम प्रति एकर या प्रमाणामध्ये करायचा आहे. तर याचा वापर केल्यामुळे सुद्धा तुम्हाला रसशोषक किडी, नाग अळी, काळी कुरतडणारी अळी, त्याचबरोबर टूटा नाग अळी, फळ पोखरणारी अळी यांसारख्या सर्व प्रकारच्या किडींवर नियंत्रण मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो त्यानंतर तुम्हाला जे काय आहे ते पंचेचाळीस आणि पन्नास दिवसादरम्यान मिओथ्रिन आणि मेटिगेट या कीटकनाशकांचा वापर करायचे. आता मिओथ्रिन आणि मेटिगेटचा कीटकनाशकांचा वापर केल्यामुळे प्रामुख्याने तर फळमाशीवर तुम्हाला नियंत्रण मिळणारच आहे, परंतु जो टुटाचा पतंग आहे त्यावर सुद्धा काही अंशी नियंत्रण मिळत असतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पन्नास ते पंचावन्न दिवसांच्या दरम्यान ज्या कीटकनाशकाचा वापर करायचे त्यामुळे तुम्हाला कॉम्बिनेशनचा वापर करायचे. पहिलं तर तुम्हाला मोवेंटो ओडीचा वापर दोन एम एल प्रति लिटर करायचा आहे आणि त्याबरोबर बायर कंपनीच्या वायगोचा वापर जो काय आहे तो झिरो पॉईंट पाच एम एल प्रति लिटर करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही मोवेंटो ओडी दोन एम एलनं आणि वायगो झिरो पॉईंट पाच एम एलनं पन्नास ते पंचावन्न दिवसांच्या दरम्यान फवारणीमध्ये घ्या. आता तुमचं पूर्णपणे पहिलं दहा दिवसांपासून पंचावन्न दिवसांचं फवारणीचं नियोजन झालेलं आहे. आता पंचावन्न ते साठ दिवसांच्या दरम्यान तुम्हाला काय करायचे शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला ठिबकद्वारे जे सिजेंटा कंपनीचं कॅपकॅडिस कीटकनाशक येतं तर त्या कीटकनाशकाचा वापर हा ठिबकद्वारे एक अडीचशे ग्रॅम प्रति एकर या प्रमाणामध्ये करायचा आहे. आता हे काय करतं, निओनिकोटिनाइड गटातील कीटकनाशक आहे, ते मुळांद्वारे शोषलं जातं आणि ते पूर्णपणे वनस्पतीच्या अंतर्गत भागामध्ये पसरतं. आता त्याच्यामुळे काय होतं, जे तुमच्या पानांवर रस शोषण केले जाणाऱ्या किडे आहेत त्याच्यावर पण नियंत्रण मिळतं व जे किडी पानांवर खायला सुरुवात करतात त्यावर सुद्धा नियंत्रण चांगल्या प्रकारे मिळत असतं.
आता हे झालं तुमचं साठ दिवसांपर्यंतचं नियोजन. आता साठ दिवसानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचं टोमॅटो प्लॉट चालू होतात. आता टोमॅटो प्लॉट चालू झाल्यानंतर तुम्हाला एक हार्ड स्प्रे घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही कोराजिन या कीटकनाशकाचा वापर जो काय आहे तो झिरो पॉईंट तीन एम एल प्रति लिटर व त्याबरोबर प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचा वापर हा एक एम एल प्रति लिटर करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये टूटा नागाई असेल, नागाई असेल, त्याचबरोबर फळ पोखरणारी आळी असेल, लाल कोळी असेल, यांसारख्या सर्व किडींवर प्रभावी असं नियंत्रण मिळत असतं. तर हा स्प्रे जो काय तुम्हाला घ्यायचा आहे तो साठ दिवसां ते सत्तर दिवसांच्या एकदा दरम्यान घ्यायचे. आता या स्प्रे घेतल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये फुलांची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं सत्तर दिवसांचं नियोजन झालं. आता सत्तर ते ऐंशी दिवसांच्या मध्ये तुम्ही पुन्हा जो काय आहे तो प्रोक्लेम या कीटकनाशकांचा वापर करा. प्रोक्लेमचा वापर करत असताना त्याचा वापर तुम्ही झिरो पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम प्रति लिटर करा व त्याबरोबर देशी दारूचा वापर करा, जेणेकरून दिलेल्या कीटकनाशकाची जी काय आहे दिलेल्या कीटकनाशकाचे रिझल्ट तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो, ही झालं तुमचं सत्तर दिवसांपर्यंत स्प्रेचं नियोजन. परत सत्तर ते ऐंशी दिवसांच्या दरम्यान परत तुम्हाला जे काय आहे ते कीटकनाशकांचा वापर करत असताना त्यामध्ये तुम्हाला डेलिगेट या कीटकनाशकाचा वापर करायचे. डेलिगेटचा वापर केल्यामुळे जे काय तुमच्या प्लॉटमध्ये फळ पोखरणारी आळी असेल, टूटा नागाई असेल, हे सर्व प्रकारच्या किडींवर प्रभावी असं नियंत्रण मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ओव्हरऑल मला काय सांगायचे की तुम्हाला तीस ते साठ दिवसांमध्ये ह्या ज्या काही फवारण्या दिलेल्या आहेत या संपूर्णपणे फवारण्या तुम्हाला करायच्याच आहेत. तुम्ही जर का या फवारण्या तुमच्या प्लॉटवर प्रादुर्भाव नाही म्हणून टाळत असाल तर प्रादुर्भाव आल्यानंतर कंट्रोल मिळवणं तुम्हाला खूप कठीण जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.